ठाणे शहर हा तलावाचा शहर म्हणून ओळखला जातो परंतु याला दिवा हा अपवाद आहे दिवा शहर हा गेल्या तीस ते पस्तीस वर्ष हो आम्ही ठाणे महानगरपालिकेत असून सुद्धा प्रत्येक गोष्टी ठाणे महानगरपालिकेने दिव्यावरती अन्यायच केलेला आहे आपण पाहाल तर दिव्यात तीन तलाव आहेत एक दिवा स्टेशनच्या जवळ साबेगाव तलाव आहे दातिवली गा गावात तलाव आहे आणि आगासनगाव असे तीन तलाव हे दिवा शहरात येतात या तलावांना गेल्या पाच वर्षात ठाणे महानगरपालिकेकडून कोट्यवधी रुपयाचा निधी आला परंतु हा निधी आला या निधी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे या ठाणे महानगरपालिकेचे अधिकारी आणि ठेकेदार यांच्या संगणमताने येथे मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे आज तलावांची अवस्था बघाल तर ते मृत अवस्थेत आहेत आज त्या तलावातला कचरा सुद्धा काढला जात नाहीये गाल काढला जात नाहीये परंतु मोठ्या निध्या मात्र या तलावांच्या नावाने येतात आणि त्यांची खोटी बिलं काढली जातात तरी आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून मागणी आहे की ह्या जो निधी आलेला होता याचा थर्ड पार्टी ऑडिट होऊन याची सखोल चौकशी व्हावी हो आणि ह्या जे अधिकारी आणि ठेकेदार दोषी आहेत त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे अशी आम्ही मागणी करतो